साळुंके सर, आपण जर पाहिलं गेलं याचा शुभ सन्मान या ठिकाणी पार पडेल की जेव्हा हे ऑफिसर पाण्या असतात अगदी नो टेन्शन असतं.
कुठला?
हा, पहिले सत्कार करा. मॅन ऑफ the match कोण आहे तो बघ पहिले.
सन्मान करून मॅन ऑफ the match देऊन ठेवू.
चला ऑफिसर्स आमचे दोन, त्यांचा शुभ सन्मान या ठिकाणी केला जाईल. सूरजी पांडे सर आणि बालाजी साळुंके सर यांचा शुभ सन्मान या ठिकाणी केला जाईल. आयोजकांच्या शुभ हस्ते आपण पाहिला गेला सन्माननीय तुलसीरामजी पाटील साहेब, शिवसेना कलोते पंचायत समिती विभाग प्रमुख. तदनंतर आपण पाहिला गेला कलमकरजी कमलाकरजी बोराडे साहेब, शिवसेना शाखा प्रमुख कलोते. बाळा साळुंके साहेबांचा सरांचा शुभ सन्मान या ठिकाणी केला जाईल. त्यांना देखील विनंती आहे आपण देखील स्वागताचा स्वीकार या ठिकाणी करायचा आहे. आणि मामाची फेमस मिसल आता मला वाटतं कोपन दिनेशजी महाडिक यांच्या माध्यमातून तर शुभ सन्मान या ठिकाणी करायचा आहे सूरज पांडे सरांचा. सेमीफायनलचा man of the match, second सेमीफायनलचा man of the match जेणे बाकी राहिलं होतं तो मॅन ऑफ the match होता वाशिवली टीमचा निखिल पाटील. निखिल पाटीलला सेकंड सेमीफायनलचा मॅन ऑफ the match देणं बाकी राहिलं होतं. निखिल पाटीलचा कमाईचा खेळ राहिला, परंतु यावेळेस वाशिवली टीम कमाईचा खेळ राहिला आणि या पारितोषिक देतील. मामाची मिसल फेम आपण पाहायला गेला त्याचे प्रोप्रायटर दिनेशजी महाडिक यांच्या शुभ हस्ते मॅन ऑफ the match दिला जाईल निखिल पाटीलला. एक चांगला ऑलराऊंडर म्हणून तो घडतोय आणि नक्कीच काही वर्षामध्ये चांगला प्लॅटफॉर्मवरती आपण त्याला खेळताना पाहू. Nikhil Patil man of the match. जर आपण पाहिलं गेलं आपल्या नावाची छाप कमी वयामध्ये नक्कीच खोपोली विभागामध्ये सोडल्या तो राज सावंत ठरतोय शेवटच्या मॅचचा मॅन ऑफ the match. मी जगन्नाथजी शेट्टी यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते अगदी रायझिंग स्टार आहे, सुपर हिरो आहे, मी तर म्हणा युवा सितारा राज सावंत अगदी मॅन ऑफ the match फायनलचा काय अगदी बॅटिंग केली, बॉलिंग केली राजनं. कमाईचा ऑलराऊंडर आणखीन एक खालापूरची आन बान शान आणि अगदी कित्येक प्रेक्षकांच्या गळ्यातील ताईत खेळाडू राज सावंत. वेल प्लेड राज, चांगला खेळ तुमचा पाहायला मिळाला. तदनंतर आपण पाहतोय बोलूया आपण आता बक्षीस वितरण समारंभाकडे.
नाही, हे घेऊ ना, हे हे ना, फलंदाज गोलंदाज घे ना.
बोलूया आपण आता बक्षीस वितरण समारंभाकडे. चतुर्थ क्रमांक आणि चतुर्थ क्रमांक अगदी आकर्षक ट्रॉफी आणि रोख रक्कम
पंचवीस हजार ना?
पंचवीस हजार आणि मान्यवरांना आमंत्रित करतो मी संतोषजी पिंगले आणि दिनेशजी बोराडे यांना विनंती करतो हे पारितोषिक देण्यासाठी आपण मुख्य व्यासपीठासमोर यायचं. संतोषजी पिंगले, दिनेशजी बोराडे आणि मानकरी ठरले चौथ्या क्रमांकाची. आजच्या रात्रीमध्ये त्यांचा खेळ चांगला राहिला. रोशन मोरे यांच्या शिवतेज वावरल्या टीमनं कमाईचा खेळ केला आणि ते ठरले चौथ्या क्रमांकाचे मानकरी. आकर्षक ट्रॉफी आणि आपण जर पाहिला रोख रक्कम पंचवीस हजार. संतोषजी पिंगले आणि दिनेशजी बोराडे यांना विनंती करतो आपला शुभ हस्ते अगदी हे पारितोषिक देण्यासाठी आपण मुख्य व्यासपीठासमोर संपूर्ण टीम या गेला. तुमच्या खूप मोठी स्पर्धा देखील वावरलीची आपला थोड्या दिवसामध्ये पाहायला मिळेल. बोलूया आपण तृतीय क्रमांकाच्या बक्षिसाकडे. रोख रक्कम पंचवीस हजार आणि आकर्षक ट्रॉफी आणि पारितोषिक देण्यासाठी मी प्रथमतः मान्यवरांना आमंत्रित करतो. यशवंतजी पाटील आणि दीपकजी पाटील या दोन मान्यवरांना आमंत्रित करतो आपण मुख्य व्यासपीठासमोर या तृतीय क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी. संजयजी बोराडे यांना देखील विनंती करतो आपण देखील या. तिन्ही मान्यवर आपण या. आणि तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरला. अगदी आपण पाहिला अगदी फॉर्म चिंतेचा विषय होता, परंतु याबाबत त्या टीमनं करून दाखवलं. रत्नदीप बीड ठरली तिसऱ्या क्रमांकाची मानकरी. कमबॅक असावं ते रत्नदीप बीड टीम सारखं आणि यावेळेस टीमनं करून दाखवलं. नाईटच्या स्पर्धेमध्ये तिसरा क्रमांक पटकावला रत्नदीप बीड टीमनं. ऋषी कर्णूक त्याची संपूर्ण टीम आपण पाहतोय. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या रत्नदीप बीड टीम साठी मित्रांनो. असेल ऋषी कर्णूक कुड्ड्या ऋतिक केदारीचा खेळ देखील चांगला राहिला आणि आपण पाहिलं सर्वच टीमचं अभिनंदन असेल रत्नदीप बीड. परंतु आपण बोलूया आता द्वितीय क्रमांकाच्या पारितोषिकाकडे. रोख रक्कम पन्नास हजार इनामी राशी व आकर्षक ट्रॉफी आणि हे पारितोषिक देण्यासाठी मी प्रथमतः मान्यवरांना आमंत्रित करतो जगन्नाथजी शेट्टे साहेब, तदनंतर दिनेशजी महाडिक साहेब.
या दोन्ही मान्यवरांना विनंती करतो. आणि दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरला, ज्या टीमनं आपला दबदबा बनवला. एक काळ असा होता या टीम सोबत आम्हाला या सर्वांना खेळायचं असं सर्वजण म्हणत होते, पण या टीमने एक वेळ आणली आहे, वाशिवली टीम आम्हाला नको, आणि ती टीम ठरली आहे जय मल्हार वाशिवली टीम दुसऱ्या क्रमांकाची मानकरी. रातो के कातील ठरले आहेत दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी. रोख रक्कम पन्नास हजार, आकर्षक ट्रॉफी टीम साठी. कमाईचा खेळ संपूर्ण टीमचा अभिनंदन असेल. जय मल्हार वाशिवली टीम कमाईचा खेळ पाहायला मिळाला. Yes Pankaj Shinde all team अभिनंदन असेल. परंतु बोलूया आपण आता उत्कृष्ट गोलंदाज, best bowler of the tournament, त्याच्यासाठी ब्रँडेड कूलर व आकर्षक ट्रॉफी आहे आणि पारितोषिक देण्यासाठी मी आमंत्रित करतो नितीनजी ठोंबरे, भरतजी ठोंबरे, जीवन ठोंबरे, अजय ठोंबरे, यस भावेश ठोंबरे या सर्वांना विनंती आहे. भूषण ठोंबरे, सर्व यंग येत ना त्यांना विनंती आहे. जिगरबाजी युवा आपण या, आता ज्यांची नावं घेतली आपण समोर या. परंतु उत्कृष्ट गोलंदाज, एकदा आवाज होऊ द्या, फोटो सेशन होईलच. परंतु रत्नदीप बीड मधला असेल की ढेकू मधला असेल की शिवतेज वावरले, कोण असेल एकदा गेस करा. कोण? ढेकूकरांचाच आवाज येतो. ज्यांचे ज्यांनी संपूर्ण स्पर्धेमध्ये म्हणजे आपण पहिला तीन मॅच आपण काउंट केल्या, आपण आधीच सूचना दिल्या होत्या, तीन मॅच मध्ये त्याचा खेळ चांगला राहिला. जर आपण पाहायला गेला तीन ओव्हर तीन मॅच मध्ये ज्याने फेकले, तीस धावा ज्याने खर्च केला, सहा विकेट त्याच्या नावावरती. बीडवाले नको का? शिवतेज वावरले टीमचा आदित्य मोरे ठरलाय उत्कृष्ट गोलंदाज या संपूर्ण स्पर्धेतील. आपण पाहिला तीन मॅच मध्ये त्याचा परफॉर्मन्स पाहिला, तीन ओव्हर त्याने फेकला, तीस धावा खर्च केला, सहा विकेट त्याच्या नावावरती. तो आदित्य मोरे ठरलाय अगदी उत्कृष्ट गोलंदाज या विभाग प्रमुख चषकामधील. या आदित्य बाईसा खेळ.
तो देखील रेस मध्ये होता, पण यावेळेस आदित्य मोरे ठरलाय उत्कृष्ट गोलंदाज विभाग प्रमुख चषकामध्ये. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या आदित्यसाठी. राजेश आवटे आपण नाव घेतलं, परंतु आपण पाहिला अॅक्युरेट ज्याला आहे त्यालाच. पण दहा त्यांच्या विकेट आपण जर पाहायला गेलं, सहा विकेट, राजेश यांच्या पाच विकेट, त्यामुळे आदित्य मोरे ठरतात. आदित्य अभिनंदन. बोलूया आता दुसऱ्या बक्षिसाकडे. उत्कृष्ट फलंदाज बेस्ट बॅट्समन, ज्याच्या तीन मॅच मध्ये पहिला पहिला तीन मॅच मध्ये कमाईचा खेळ पाहायला मिळाला, परंतु हे पारितोषिक देण्यासाठी मी सचिनजी ठोंबरे, अक्षयजी बोराडे आणि अनंताजी सालुंके यांना विनंती करतो आपण या मुख्य व्यासपीठासमोर यांची नावं घेतलेत. सचिनजी ठोंबरे, अक्षयजी बोराडे आणि अनंत साळुंके साहेबांना विनंती असेल आपण मुख्य व्यासपीठासमोर या. आणि त्याच्या तीन मॅच मध्ये चांगला परफॉर्मन्स राहिला, ज्याने आपण पाहिलं तीन मॅच मध्ये एकोणीस बॉल फेस केले, बावन्न धावा नक्कीच त्याने केल्या. तो ठरतोय कोण असेल एकदा आवाज येऊ द्या. आता डेकोकर शांत बसलेत. एकोणीस बॉल मध्ये बावन्न धावा, रसायनीचा हिटमॅन वाशिवली टीमचा रन मशीन पंकज शिंदे ठरतोय उत्कृष्ट फलंदाज. या अगदी आपण पाहायला गेला तीन मॅच मध्ये त्याचा चांगला परफॉर्मन्स पाहायला मिळाला. एकोणीस बॉल बावन्न धावा, कमाईच्या स्ट्राईक रेटनं त्यांना सुरुवात आणि आपल्या टीमला अगदी द्वितीय क्रमांकावर पोहोचवलं. रसायनीचा हिटमॅन वाशिवलीचा हिटमॅन ठरतोय उत्कृष्ट फलंदाज. तुमच्यामध्ये एक खेळाडू असू शकतो आणि हे पारितोषिक देण्यासाठी मी तीन मॅचेस तीन मॅचेस पहिल्या सुरुवातीच्या त्याच्याच आपण पाहायला गेला त्या पॉईंट असेल ते काउंट केलेत. पहिल्या स्पर्धेच्या पहिल्या रात्रीपासून या सूचना तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवल्या, त्यामुळे आपल्याला रोहित पवार स्कोरर आहे त्याने ॲक्युरेट आपण पाहायला गेलं कॅल्क्युलेशन केलं. मानव द सिटीसाठी बायसिकल स्पोर्ट सायकल आपण पाहतोय आणि त्याच्या आकर्षक ट्रॉफी आणि पारितोषिक देण्यासाठी मी आमंत्रित करतो.
दोन आयोजक तन्मय,
नक्कीच आपण पाहायला गेलं
दोन्ही आयोजक तन्मय, किरण, पवन.
दोन्ही आयोजक आमचे तुळशीरामजी पाटील, कमलाकरजी बोराडे, किरण असतील, पवन असतील, संकेत पाटील, तन्मय ठोंबरे, विकी सालुंके या सर्वांना विनंती आहे आपण या अगदी मुख्य व्यासपीठासमोर या ठिकाणी मॅन ऑफ the series महत्वाची ट्रॉफी आहे. चला वापरले करता आवाज येणं गरजेचं आहे.
Kiran paper. Man of the series sports cycle, ज्याने तीन मॅच मध्ये तीन मॅचचे आपण पॉइंट काउंट केलेत, ही सूचना पुन्हा एकदा पोहोचवत आहे. अठ्ठावीस अठ्ठावीस बॉल मध्ये सहासष्ट धावा, तीन ओव्हर त्याने फेकल्या, एकोणीस धावा त्याने खर्च केला, तीन विकेट त्याच्या नावावरती, तब्बल असे एक्क्याऐंशी पॉइंट. कोण असेल? कोण? टेकूकर. तुमचा अंदाज चुकला नाही. रत्नदीप बी टीमचा ठरतोय run machine Rishi Karnuk man of the सिरीजचा मानकरी. सत एक्क्याऐंशी पॉइंट तो अगदी आपण पाहायला गेला. मॅन ऑफ the series बरेच खेळाडू रेस मध्ये होते, तीन मॅचचे पॉईंट आपण काउंट केले होते. फेकला, एकोणीस धावा खर्च केला, तीन विकेट त्याच्या नावावरती, तब्बल एक्क्याऐंशी पॉईंट ऋषी कर्णुक ठरलाय. चला टाय होऊन जातो ऋषीसाठी एकदा.
बारा प्लेअरला बोल.
चला मयूर पाटील एक खेळाडू पाठवा, कुपन देखील कुपन आहे, त्यामुळे एक पाठवा तुमचा प्रतिनिधी.
नाही, बा- पहिले बारा खेळाडू पाठव.
चला ट्वेल्वचा स्क्वॉड आहे तुमचा, तो पाठवा जे बारा.
नाव सांग त्यांची. तेरा ते बारांची नावं सांग ना मग.
नक्कीच आपण पाहत.
हो, ऐका ना, एका एकाला दिले असते आपण एक एक कुपन, प्रत्येक प्लेअरचं नाव.
मानकरी नरेश प्रतिष्ठान वीरेश्वर डेकू टीम ठरली. प्रथम क्रमांक चॅम्पियन चॅम्पियन चॅम्पियन.
शरद इलेव्हन मंगलमूर्ती क्रिकेट संघ कलोते आयोजित विभाग प्रमुख चषक दोन हजार पंचवीस.
या सामन्यांचे थेट प्रक्षेपण आपल्या पहाडी आवाजातून ध्वनी प्रक्षेपण सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं महत्त्वाचं कार्य केले ते यश पालकर यश मालकर, सन्माननीय यश मालकर यांनी खूप असे महत्त्वाचं कार्य केलं आणि आपल्यापर्यंत या सामन्यांचं ध्वनी प्रक्षेपण पोहोचवलं.
यश मालकर.
तर या सर्व कमिटीकडून त्यांचा सन्मान तो सन्मान त्यांनी स्वीकारायचा आहे. तसेच या साम.